बकासूरचे पहिले ड्रायव्हर आपल्याला भेटलेले आहेत. बकासूरच्या गाडीवरती ब- बसणारे म्हणजे नाना ड्रायव्हर गुळूंच्याचे.
म्हणजे मी माझ्या भाग्य समजतं त्या बैलाची गाडी मी काय हाणली होती असं म्हणजे अभिमान सांगू शकतो आज.
बर.
त्याच्यानंतर मग थोडा बैल चर्चेत आल्याच्या नंतर मग दुसरे ड्रायव्हर बसायला लागले आणि तो काय माहिती असं कधी येत नव्हतं की मला बसवा नाही तर बसू नका. बैला बरोबर पहिल्यापासून कंटिन्यू आत्ता बी आमच्या दावणीचे तीन बैल त्याच्या त्याच्या दावणीला आहेत.
बर.
मला अभिमान आहे बकासुराचा बी आहे आणि माझ्या पोराचा बी आहे.
हा. हा.
हा, माझ्या पोराने आख्या तालुक्यामुळे तेवढं कमवून ठेवलंय आणि मला त्याचं कौतुक करीन तेवढंच वाढायचे.
बर. आम्हाला ला लाडू केव्हा खायला मिळतील?
लाडू आता चारायचं ना दिवाळी झाली की.
होय का?
हो, दिवाळी झाली की.
बर बर. जास्त दिसत नाही आजकाल मैदान.
आता थोडीशी कामं चालू आहेत त्याच्यामुळे पण आता आहेत झाले.
बर बर. बर. अं, मामा म्हटले लवकरच मोठा धप्पा पाहायला मिळेल.
हो.
अं, काय प्रेक्षकांची आवडती जोडी पाळणार शंभर टक्के.
हो, पळवणार ना.
हा, अं, नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आता सुसगावमध्ये आणि एक अं, नवीन विषय म्हणजे अं, बकासूरचे पहिले ड्रायव्हर आपल्याला भेटलेले आहेत. बकासूरच्या गाडीवरती ब- बसणारे म्हणजे नाना ड्रायव्हर गुळूंच्याचे. नमस्कार.
नमस्कार.
अं, किती साली बसलेला पहिल्यांदा, कसं काय काय?
दोन हजार वीस दोन हजार एकवीस साली आला.
दोन. बर बर. कोणत्या मैदानात बसलेला?
ना आपल्या सासवडला, कर्जेपूर सासवड.
बर. अं, कशा पद्धतीने गाडी अं, चालवायचा, स्पीड कसं लागायचं त्यावेळेस?
तेव्हा पण बैलाला गती चांगलीच होती.
बर. अं, सुरुवातीला तुम्ही पाहिलाय, काय काय बदल घडलेत असं वाटतंय तीन वर्षामध्ये?
म्हणजे आता बस पण झालं, तेव्हा बाका वेगळा होता, आत्ताचा वेगळा विषय झाला पाहिजे.
बर. सार्थ अभिमान वाटतो का की बाबा अं, पहिले ड्रायव्हर आणि अं, आज अं, एवढं नाव केलंय अं, बैलानं संपूर्ण महाराष्ट्रभर?
म्हणजे मी माझ्या भाग्य समजतं त्या बैलाची गाडी मी काय हाणली होती असं म्हणजे अभिमान सांगू शकतो आज.
बर. बर. अं, किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला म्हणजे ड्रायव्हर क्षेत्राचा वगैरे कसं काय?
दहा ते बारा वर्ष.
बर. प्रॉपर गाव कुठलं तुमचं?
गोलचे.
गुळूंचे. आणि अं, अं, दावणीला वगैरे काय किती बैल आहेत, कसं काय काय?
आत्ता घरचे वैभव म्हणजे दोन बैल आहेत आपल्याकडे वासरं आणि लाल्या बैल.
बर बर. बर. अं, मित्रांनो, अं, वैभव दादा पण आहे आपल्या संगत. काय पहिल्यांदाच आपल्याला हे दादा पाहायला मिळालेत आणि अं, पहिले ड्रायव्हर, काय सांग?
हो, नाही आपलं ना म्हणजे मी मावळ म्हटलं फेरे बिरे टाकायचो, पण अनुभव ड्रायव्हर आपल्याला पाहिजे होता.
अच्छा.
आपण पहिल्यांदाच करंजे पूलला गेलो होतो. आपलं गुळूंचे जे मित्र होते भूषण म्हणून, अं, त्यांना फोन केला होता, म्हणलं ड्रायव्हर पाहिजे का, अनु- अनुभव आहे आपल्याला.
बर.
तर त्यांनी आम्हाला नानांचा नंबर दिला. नाना सकाळी आमचं तवा बंदी असल्यामुळं लवकर मैदानात चालू व्हायची. गट टू फायनल आम्ही नेला होता सासवड करंजे पूलला. तर तिथं नानांनी गाडी आणली होती, गट पास झाला होता, पण थोडीशी लॉबीमुळे आपल्याला दिलं नाही. त्यानंतर पण दोन तीन फायनल नानांनी घेतल्या, त्याच्यामध्ये घेतली कुठे आसवलीत फायनल घेतली, परत लोणंदमध्ये पण घेतले होते, हा ढवळमध्ये. तर दोन तीन फायनल झाल्याच्या नंतर मग थोडा बैल चर्चेत आल्याच्या नंतर मग दुसरे ड्रायव्हर बसायला लागले. आणि तो काय माहिती असं कधी नव्हतं की मला बसवा नाही तर बसू नका, बैला बरोबर पहिल्यापासून कंटिन्यू. आत्ता बी आमच्या दावणीचे तीन बैल त्याच्या त्याच्या दावणीला आहेत.
बर, कोणती कोणती बैल आहेत आता?
अं, लाल एक असतो मोठा, आमच्या बंधूंचा सर्जा असतो आणि त्यांचंच एक बारकं वासरू पाठवलं आपण.
बर. बर. बर, अ, एक प्रकारे अ, तुम्ही स्वतः सुद्धा गाडी चालवलेली आहे, स्वतः सुद्धा ड्रायव्हर म्हणून नाव केलंय.
हो.
अ, काय वेगळेपण आणि अ, एक स्किल म्हणतात ना प्रत्येकाचं असतं, ते काय जाणवतं?
नाही, नानांना अनुभव चांगला जाणता जुना आहे आणि नानांच्या हात चालतात पण गाडी आणताना, आणि ते थोडस नाही म्हणजे अशी चालकपणा आहे त्यांच्यामध्ये, पण ते कसं अंधारात राहिल्यामुळे आता काय पण लवकरच बकासूरचे परत एकदा त्या दिसेल.
हा. काका पहिल्यांदाच आलेत कॅमेरामध्ये. अ, मित्रांनो, अ, वैभव मामा यांचे अ, वडील आहेत आणि वैभव मामा यांच्या आई आहेत आपल्या समेत. नमस्कार काकी, काय सांगाल?
नमस्कार.
अ, बकासूरनं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव केलंय, सोबतच वैभव मामाचं पण नाव झालंय संपूर्ण महाराष्ट्र.
हो, आम्हाला अभिमान आहे बकासुराचा बी आहे आणि माझ्या पोराचा बी आहे.
हा. हा.
हा, माझ्या पोराने अख्ख्या तालुक्यामुळे तेवढं कमवून ठेवलंय आणि मला त्याचं कौतुक करीन तेवढंच वाढायचे.
बर. बर, एक प्रकारे मामा नेहमी म्हणत असतो जास्त गाडी चालवत नाही मी, कारण घरची रागवतात.
हो.
त्याविषयी काय सांगाल? काय बोलते त्याला, काय बोलता नेमकं तुम्ही?
हा, गा गाडी नाही नाही, त्याला बोलत नाही. तू बघायचा, तुला आवड आहे मैदानाची, तू जा.
हा.
बकासुराने तुझं एवढं नाव केलेलं आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही.
बर. बर.
फक्त आपल्याला एवढंच भीती वाटते की माझं एकुलतं एक आहे, उद्या त्या बैल आपण प्रत्येक ठिकाणी बघतोयच की उद्या बैलांच्या ह्याच्यातून गाडी पलटी झाली, हे झाली, लागलं, हे झालं, तर आपल्याला
हम्म, हम्म. म्हणजे एक प्रकारे अं, आपल्या अं, लेकराची काळजी आहे, त्यामुळे काळजीपोटी तुम्ही बोलत असता फक्त.
काय हो, बोलत असते.
बर.
बाकीचं काय नाही, त्याला जाण्याबाबतीत मी थांबितच नाही कधी, का तर त्यांनी एवढं आमचं नाव हे केलेलं आहे की आम्हाला जिथं जाईन तिथं त्याच्यामुळं आम्हाला सगळी ओळख आहे बकासुरामुळं.
हा. बर. आम्हाला ला लाडू केव्हा खायला मिळतील?
लाडू आता चारायचं ना दिवाळी झाली की.
होय का?
हो, दिवाळी झाली की चारायचं.
बर बर.
<laughs>
तर तर दिसत नाही आजकाल मैदान.
आता थोडेसे काम चालू आहेत त्याच्यामुळे पण आता आहेत झाले.
बर बर. बर. अं, मामा म्हटले लवकरच मोठा धप्पा पाहायला मिळेल.
हो.
अं, काय प्रेक्षकांची आवडती जोडी पाळणार शंभर टक्के.
हो, पळवणार ना.
हा आजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अं, कशी तयारी झाली?
तयारी आता झाली पूर्ण.
हा. काय दाजी म्हटल्यावर बादच बादच ना?
नाही,
हा, मेवणा मेवण्याविषयी काय सांगाल?
मेवण्याचं काय आता नाव झाले सगळं महाराष्ट्रात.
हा. आणि बकासूर विषयी काय सांगाल?
बकासूरचं आता सगळे अख्ख्या महाराष्ट्रात त्यांनी नाव केले.
बर. आरडी भाऊ, अं, तुम्ही बरेच दिवस झालं अं, अं, बक्यासोबत असता, व्हिडिओ काढता, अं, तर ड्रायव्हर तुम्हाला पाहायला भेटलेले का पहिले? अं, नाना ड्रायव्हर माहित होते का?
क- काय कल्पनाच नव्हती आज. अं, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं मुलाखतीमध्ये, पण मी समोर कमी पण त्यांच्याकडे जास्त बघत होतो, कारण की पहिल्यांदाच समजलं की अं, दादा आपल्या बक्याच्या गाडीवरती बसलेले.
बर. बर.
पण त्यांचा जो अनुभव ऐकला मी तो खूप म्हणजे असा छान वाटला की म्हणजे अं, त्यांना सुद्धा माहीत नव्हतं की आज आपला नंदी एवढा उजेडात येईल. आणि त्यांनी जे सांगितलं की खूप मला अभिमान वाटतो, कारण की महाराष्ट्रामध्ये या ज्या बैलांनी ज्या बैलाचा म्हणजे मला आशीर्वाद आहे, त्यांचाच आशीर्वाद यांना सदैव मिळो.
आणि विशेष म्हणजे अं, मित्रांनो, वैभव मामाने मगाशी आठवण पण दाखवली, दोन हजार एकवीसचा पण व्हिडिओ मामाकडे सेवाय जेव्हा नाना अं, गाडीवरती बसलेले बकासूरच्या. स्पीड मध्ये काय फरक जाणवतोय का, तेव्हाच स्पीड आत्ताचं स्पीड? हा, आता वाढले स्पीड म्हणून. बर बर, धन्यवाद. आणि अनुभवी व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं भेटलं मित्रांनो आणि त्यांची मुलाखत घेतली.